नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रशासनानं गेल्या 4 महिन्यापासून आमच्या जीवनामध्ये, आमच्या हक्कामध्ये अडथळा तयार केला. आम्ही एकदम शांत बसणार. हो ना, कायदेशीर मार्गाने सगळे जण बसा, फक्त हे जागा द्यायला जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवा. आपण दालनातच बसलेले आहोत.
परवानगी काय तुमची?
आंदोलनाची परवानगी आहे.
कसली पण आंदोलन आहे?
ही आंदोलनाची.
कुठं आंदोलन आहे? ही आंदोलन
कुठं नसला आम्ही इथे यावं लागलं ना आम्हाला.
गायकवाड साहेब ऐका ना, गायकवाड साहेब ऐका ना, ऐका ना, इकडे ऐका ना साहेब, साहेब इकडे तर ऐका ना.
ते रेकॉर्डिंग करून घ्या ना सगळं. इथून सगळं रेकॉर्डिंग करून घ्या. मी सरकार ठेवीवर गुन्हा दाखल करतो.
गायकवाड साहेब आमचा
तुमच्या नोकरीचा मला काय द्यायला काय नाही. तुम्ही इकडे जागा यायची तुमची जागा, तिथं थांबा.
इकडे तर ऐका ना
तुम्ही काय करायचं आहे निवेदन येऊन द्या तुम्ही या ठिकाणी. प्रत्येक वेळेस पाहिलं नाही, ऐकत नाही म्हणजे तुम्ही काय कराल का?
अरे ऐकतच नाही तर ते. अहो किती वेळा, नाही नाही, किती वेळा, किती वेळा ऐकाय करायचं त्यांना?
तुम्ही काय तिथे काय कराल? कंटिन्यू करून घ्या सगळं. नाव यायला पाहिजे, नाव पुन्हा बघू आपण.
आयुक्त साहेब, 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 गायकवाड साहेब,
आणि त्या गोष्ट अनोळखी विषयी 150 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायचा. मी सूर्य
हो इकडे वर बघा हो.
गायकवाड साहेब इकडे काय आमचं फक्त इकडे तर ऐका ना गायकवाड साहेब, आमच्यासोबत बोलावं एवढं आम्हाला आमची नाही, पण बोलायला तयार होईनात ना, बोलायला तयार होईनात.
हा ते मेन कोणाचं घ्या हा तुम्ही निवेदन यायचं आणि बोलायचं काय असणार? ही पद्धत नाही, ही पद्धत नाही, ही कायदेशीर आहे.
साहेब बरोबर आहे की
मराठा मोर्चा, आंबेडकर मोर्चा, लाखा लाखाने सगळं कायदेशीर असते त्यांचं.
हो साहेब, मी काय म्हणतोय, सगळं तुमचं बरोबर आहे, मी तुम्हाला मान्य म्हणत नाही.
गाडी कुठे आहे? गाडी बोलून घ्या.
चला चालत जाऊया तुम्हाला आहे का जवळ? बरं आमचं पण आम्ही जरा विचार करायला पाहिजे ना लोकांचा. तुम्ही लोक बसायची त्यांच्यावर कारवाई का होत नाही सांगा ना. आम्ही राग कुणाला बघणार?
तुम्ही जा ना, तुम्हाला आले तर हे आले, तुम्ही ह्यांच्यासाठी
आम्ही कुणाला राग मागणार सांगा तुम्हाला? आम्ही तुमच्या माध्यमातून आलो ना, तुमच्या डिपार्टमेंटला
या ना, 5 जण सिस्टमला येऊन भेटा ना तुम्ही.
अहो ते नाही म्हणाले त्यांचा सांगितलं नाही का ना?
मग मला सांगा ना, 5 सिस्टमला आले का मला सांगा.
विचारा आता तुम्हाला सांगितलं की नाही मी भेटायला द्या म्हणून?
ठीक आहे, खाली चला म्हणलं की तुम्ही खाली चला.
मग 5 जण थांबा.
चला खाली खाली चला.
चला खाली.
जगदाळे सर.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.